जागेवर जागेवर बसा.
त्याशिवाय राग कसा यायचा?
लवकर आटपा ओ पहिलवान, लवकर तयार व्हा, लवकर तयार व्हा.
निर्णय एक नंबर घेतला बघा मामा तुम्ही आज. म्हातारी हाकलायला होती. अभिनंदन तुमचं. डंगरी डोंगरी हाकलायला बाहेर.
वर्षाला येऊन गोंधळ घालते बिनकामाचं.
चांगल्या पोराला पैसे जाऊ दे हो.
सोडायचे
आणि बाहेर जाऊन पडून पैसे घेते निम निम वाटून. मग आम्हाला बी करायला तसं करायचं म्हणजे.
हे पुढल्या वर्षीचं नियोजन चांगलं करण्यासाठी हे या वर्षी
केला चांगला आहे बघा. इसन्या सहा बाऱ्या कुस्ती केली आहे आणि अजून मागणं कोणतरी नाही लाज नसले नाही म्हणते बघ पलीकडे यायला का धंदा.
आता दिली की.
आणि आता न टोंगून फिरून दिले. काय करत आहेत मग चाच बऱ्या उताना पताना जास्त दिलं नाही. काय नाही दगडा हा नाही बाकीची डंगरी डोंगरी आम्हाला बी सांगा हाणू लागा.
आता आम्ही पुकारलेलीच कुस्ती लागल बरं का.
चांगल्या कुस्तीचा पोराचा पटोळा राव पैसे यांना दोन पैसे जाऊ दे की चांगल्याला जास्त.
पंच मंडळीकडे इथं नोंद झालेली कुस्ती पुकारल्यानंतर पैलवानांनी मध्ये येऊन कुस्ती खेळायची. अजिबात दुसऱ्या पैलवानांनी मध्ये उतरायचं नाही. आमच्याकडे नोंद झालेली आहे.
वाढ वाढ हो.
कुस्ती पुकारल्यानंतरच त्यांनी मैदानात यायचं.
बरोबर बरोबर. बरोबर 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 झालं बघ. माग सरक माग सरक.
कुस्ती लागणार आहे.
माग सरक.
पुकारल्यानंतर त्या पैलवानांनी मैदानात उतरायचं.
कसं वाटलं? कशी पाणी प्यायला पळाली त्याला सवारी घालायला पाहिजे ते जरा.
मग तिथं पटकाडा पळत अंगा गेला हातात बोट पाक
अरे त्याला उभा राहायला नाही गेलं तर बोलून गेलं. पप्पे बरगाड्याला मुंडका लाव पप्पे.
सागर पाडोळे.
पप्पे बरगाड्याला मुंडका लाव. पप्पे उडे. निघा बाहेर, कपडे घाला.
सागर पाडोळे पैलवान क्षीरसागर पैलवान त्यांनी कपडे घालून तयार राहायचं.
पप्प्या. चल.
चला लवकर या त्यांची.
आपा आपा राचील बरं का ए पोरा राचील हजाराच खेळावं लागते आता इथं. ए घ्यायला नकोय बाबा तुला. काय राहून देणार.
काय पप्प्या करला का?
सागर पाडोळे, निलेश क्षीरसागर.
बारक्या लेकराला
चला मैदानात.
सध्या संग खेळतो त्याचा खेळ की.
ए, पहलवान, चल रे बाबा.
कोणा संग लागली रे?
पांडुरंग कदम.
पप्पू थकलं बघ.
सुरेश हजारे.
पप्पे हात चालव.
चला.
पप्पे हात चालव.
सुरेश हजारे जे कुस्ती लावली होती बघा कुठले ते.
पांडुरंग कदम, सुरेश पठाण, सुरेश पठाण.
अरे त्याच्या आई.
1000 रुपयाची निकाली कुस्ती होणार आहे. पंच म्हणून सुरेश हजारे काम पाहत आहेत. चालू असलेली कुस्ती.
काय नाही जमलंय तस करलंय म्हणून.
कदम हा मल्ल विजयी झालेला आहे.
ए तू के पप्पे पाय काढून घे की पप्पे. ए पण झाली कुस्ती.